भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो माझ्याबरोबर पोरस मंडळाचे आनंद सावंत उपस्थित आहेत त्याचप्रमाणे आमच्या मंडल अध्यक्षा सुप्रिया बालावलकर उपस्थित आहेत जन्म गावचे सरपंच परशुराम परब अनिल बोगले आमच्या ओरसचे ग्रामपंचायत सदस्य आणि त्याचप्रमाणे नंदू तळकटकर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ही मंडळी उपस्थित आहेत आपणा सगळ्यांना माहीत आहे उद्या दिनांक सहा एप्रिल भारतीय जनता पार्टीच्या स्थापने पंचेचाळीस वर्ष पूर्ण होते एकोणीशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आपण सुवर्ण महोत्सवाकडे भारतीय वाटचाल करते आणि उद्या पंचेचाळीसा वर्धापन दिन संपन्न होतोय या वर्धापन दिना दिवशी या वर्षी वेगळी आणि विशेष अशी गोष्ट घडलेली आहे त्यामुळे उद्याचा वर्धापन दिना सगळ्याच अंगाने थोडा सगळा वेगळा संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जाणार तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की गेल्या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा पक्ष ठरला एकशे बत्तीस जागांवर त्यांनी विजय मिळवला आणि भारतीय जनता पार्टीला एकूण मिळालेली मतांची जर टक्केवारी आपण विचारात घेतली तर सव्वीस पॉईंट सत्याहत्तर इतकी टक्के मत भारतीय जनता पार्टीला मिळाली आणि टोटल भारतीय जनता पार्टीला मतदान किती झालं तर एक कोटी त्र्याहत्तर लाख इतकं भारतीय जनता पार्टीला मतदान झालं आणि त्यानंतर एकशे बत्तीस सीट आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलं त्याचं नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस करतायत आणि सरकार सुशूत चालू आहे त्या नंतरच्या कालावधीमध्ये दे संपूर्ण देशामध्ये ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच सदस्यता अभियान सुरू झालं त्या सदस्यता अभियानामध्ये महाराष्ट्राने सुद्धा अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे एक जानेवारी पासून हे अभियान सुरू झालं आणि सहा एप्रिलला हे अभियान आपण त्याची समाप्ती करणार आहोत सहा एप्रिलला भारतीय जनता पार्टीचे दीड कोटी सदस्य नोंद झालेले आहेत कोटी सदस्यांचे मला असं वाटत कि एखाद्या पार्टीच्या इतिहासातील ही मोठी उपलब्धी आहे आमचे मतदार आहेत आणि त्यापैकी चक्र एक कोटी पन्नास लाख इतकी सदस्य संख्या ऑफिशियल नोंद झालेली आहे मला या नोंदणीची प्रक्रिया जी होती संपूर्णपणे ऑनलाईन होती आणि त्याला एक सिस्टीम होती त्यामुळे ही एवढी मोठी अचीवमेंट भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राने केलेली आहे आणि त्यासाठी एक मोठ्याच एक जो स्थापना दिवस आहे तो एका सोहळ्याच्या रूपाने आपण संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा करतो महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक अठ्याहत्तर जिल्हे आहेत हे जी असतात आपण तालुका किंवा त्याच्यापेक्षा राहत जे असतात ती मंडळ आहे अकराशे सेहेचाळीस तर या प्रत्येक मंडळामध्ये एक मोठा कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याने सुद्धा या सगळ्या अभियानामध्ये आपलं मोठं योगदान दिलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राच्या एक टक्का हा सिंधुदुर्ग असतो महाराष्ट्रामध्ये जम्मशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आहेत तर आपल्याकडे तीन आहे म्हणजे एक टक्का हे प्रमाण आहे तसं दीड कोटी सदस्य संख्या ज्यावेळी महाराष्ट्राने पूर्ण केली त्यावेळी दीड लाखाचा टप्पा आम्ही काढला दीड लाखापेक्षा जास्त सदस्य सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण केलेले आहेत त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याचा दिवस जल्लोष पूर्ण वातावरणामध्ये साजरा होणार उद्या सकाळी प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या ग्रुपवर एक मोठा झेंडा वर्तन करायचंय त्याप्रमाणे नऊशे एकवीस बुथ आहेत तर प्रत्येक ग्रुपवर एक ठिकाणी दोन ठिकाणी मोठा झेंडा लावून झेंडा वर्धन होईल आणि प्रत्येक कार्यकर्त्याने प्रमुख कार्यकर्त्याने आपल्या झे घरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्याचा उद्र हाती घेतला त्यामुळे कार्यकर्ते घरावर झेंडा लावतील आणि आपल्या कुटुंबीय समवेत त्याचा एक सेल्फी काढतील आणि आपण भारतीय जनता पार्टीचा सदस्य असल्याचा पदाधिकारी असल्याचा अभिमान व्यक्त करतो